हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कथेचं नाव आहे भूत एक अनुभव. चला तर मग कथेला सुरुवात करूया. तुम्ही कधी भूत पाहिलं का किंवा तसा काही अनुभव? रात्री अपरात्री अनोळखी निर्जन रस्त्यावरून चालताना कोणी तुमच्या नावाने हाक दिली, तुम्ही मागे पाहिलं पण मागे कुणीच नसेल, तर असाच एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करतोय. रात्रीचे अकरा वाजले होते आणि मी माझ्या या छोट्याशा रूममध्ये बसलो होतो. काही दिवसापूर्वी शेजारची मुलं क्रिकेट खेळताना लागलेल्या बॉलने माझ्या रूमच्या खिडकीची काच फुटून एक तुकडा खिडकीची काचे फुटून एक तुकडा निघाला आणि त्यातून बाहेरचा गडद अंधाराची जाणीव होते. माझ्या रूमचे लाईट्स बंदच आहेत. सायलेंट मोडवर चार्जिंगला लावलेल्या मोबाईलवर टाईप करून माझा अनुभव तुमच्यासाठी पाठवतोय. कुणाला खरा वाटेल तर कोणी खोटं समजून माझी मस्करी करेल. असो. आपल्यापैकी अनेक जण काम करत असतात, आपलं शिक्षण पूर्ण करायचा प्रयत्न करतात. मीही एक असाच पार्ट टाईम काम करत होतो. दिवसभर कॉलेज करून रात्री शेजारच्या काकांची रिक्षा चालवायचो. थोडीफार कमाई व्हायची. जितके जास्त काम तितके पैसे. त्यामुळे कामातून वेळेचं भान राहत नसे. अभ्यासाचं साहित्य जाताना रिक्षामध्येच ठेवायचं, म्हणजे कस्टमर येईपर्यंत थोडा अभ्यास करायचो. ऑगस्ट दोन हजार पंधरा, शुक्रवार. त्या दिवशी सकाळपासूनच जोराचा पाऊस सुरू होता. शेवटी पावसाळ्याचे दिवस. माझा नेहमीसारखा सायकलवरून कॉलेजचा प्रवास सुरू झाला. धो धो पाऊस असा काही बरसत होता, जणू पावसाळ्याचा सगळा स्टॉक आजच पूर्ण करणार आहे. आणि भरीत भर म्हणून त्या चार वेळा सायकलची चेनसुद्धा पडली. पोचायला चांगलाच वेळ झाला. वर्गात यायची परवानगी मागितली तसे सरांनी माझ्यासमोर हात जोडले आणि एक वेगळी स्माईल देत म्हणाले, फक्त पाचच मिनिटं शिल्लक आहेत. माझा तास संपेपर्यंत आपण बाहेरच उभं राहावे ही नम्र विनंती. त्यांचं बोलणं ऐकून खूप बेकार वाटलं, पण नाईलाज. सरांनी शाळेतून जोडा आणला होता. तास संपला आणि आता तास संपला आणि आत गेलो तर पुन्हा गर्लफ्रेंडबरोबर थोडा वाद झाला, कारण तिला कॉल करून रात्री बारा वाजता बर्थडे विश केले नाही. कट्ट्यावर गेलो तर मित्रांसोबत पण वाद, कारण कोल्हापूर शहरापासून अडुसष्ट किलोमीटर अंतरावरचा अंतरावरचा बरकी धबधबा पाहायला जायचा बेत मीच ठरवला आणि आज नेमका मीच उशिरा आलो. कदाचित यामुळेच लहानपणापासून मला सर्व विसरभोळा असे म्हणतात. माफी मागून काहीच उपयोग झाला नाही.
कुत्र्याचं शेपूट वाकडी ती वाकडीच, जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही. मग काय, अशा यासारख्या म्हणीचा वर्षाव झाला. तसा मी तिथून बाहेर पडलो. पाऊस होताच. आजचा दिवस खूप बेकार गेला, पण त्याहूनही वाईट पुढे नशिबात लिहून ठेवलं होतं. घरी पोचलो, पण आज कुणाशीही वाद घालायचा नाही हे निश्चित केलेलं होतं. रात्र झाली म्हणजे ड्युटीची वेळ झालेली. त्यामुळे रूममध्ये जाऊन मोबाईल चार्जिंगला लावला आणि आईने तयार केलेले जेवणाचे ताट संपवून काकांची वाट पाहत घरीच होतो. अकरा वाजून गेलेले. त्या दिवशी त्यांना यायला थोडा वेळ झाला होता. मी पण फ्रेश झालो आणि रूमच्या लाईट्स बंद करून त्यांच्या घरी गेलो. रिक्षाची किल्ली माझ्या हा माझ्या हाती देत ते म्हणाले रिक्षाची किल्ली माझ्या हाती देत ते म्हणाले, संजू, आज पाऊस जास्तच पडतोय, सांभाळून जा. मी म्हटलं, हो काका म्हणत रिक्षा घेऊन मी आमच्या नेहमीच्या स्टॉपवर गेलो. पाऊस म्हणजे भरलेली बादली वरून एक सारखी ओतावी तसा बरसत होता. आज लोकांची वर्दळही कमी होती. साडे अकरा ते पावणे बारा वाजले असतील. खांबावरील दिव्याच्या प्रकाशात आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी आणखीनच रौद्र दिसत होत्या. आज दिवसभर झालेल्या घटनांनी अभ्यासाचा अजिबात मूड नव्हता, म्हणून बारीक आवाजात किशोर कुमार साहेबांची गाणी ऐकू लागलो. तोच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका बंद दुकानाच्या पायरीवर आडोशाला उभा एक माणूस मला हात करून बोलावताना दिसला. मी रिक्षा सुरू करून त्यांच्याजवळ गेलो. पन्नाशीतला तो इसम, छानसा पांढरा शर्ट तशीच पॅन्ट, हातात छत्री. मी जवळ जाताच डोळ्यावरील चष्मा नीट करत झटकन रिक्षात बसत म्हणाला, एम I D C फाटा. त्याला घेऊन मी त्याने सांगितलेल्या ठिकाणाकडे निघालो. मी रिक्षाच्या आतल्या काचेवरील पाणी कापडाने स्वच्छ करत म्हणालो, दिवसभर पावसाने पार वाट लावली आहे. आजच्या पावसाने पंचगंगा नदीला महापूर येणार असं वाटतंय. त्यानं फक्त हा एवढं मोजकंच उत्तर दिलं. काचेतून त्याच्याकडे पाहत मनात म्हणालो, च्यायला काय बोरिंग माणूस आहे. आणि किशोर कुमार साहेबांचा आवाज वाढवून शांतपणे रिक्षा चालवू लागलो. काही वेळाने माझ्या लक्षात आलं की तो माणूस आरशातून एकटक माझ्याकडेच पाहतोय. मी पण समोरच्या आरशातून त्याच्याकडेच पाहत स्माईल दिली. पण चेहऱ्यावर कसलेच भाव न आणला आणता तो तसाच पाहू लागला. पण चेहऱ्यावर कसलेच भाव न आणता तो तसाच पाहू लागला. शहर मागे पडलं आणि आम्ही कोल्हापूर शहराच्या पूर्वेकडील हायवेला लागलो. हायवेवरही आज वाहनं फारशी नव्हती. कदाचित पावसाचाच परिणाम असावा. कधीतरी एखादा मालवाहू ट्रक जवळून भरधाव वेगाने निघून जातच वेगात फिरणाऱ्या टायर्समधून स्प्रेसारखा पाण्याचा फवारा तयार व्हायचा. कधी तशीच एखादी चारचाकी आलिशान मोटर बाजूचा नारंगी इंडिकेटर चमकवत निघून जायची. पुलावरून पलीकडे गेलो तर रस्त्याच्या कडेला उताराला मोटरसायकल ढकलत जाणाऱ्या दोघांपैकी एक हात करत होता. आरशातून मागे पाहत मी हलकीशी स्माईल देत त्या पॅसेंजरला म्हणालो, ढकलत चाललेलं पंक्चर झाली असणार. असल्या पावसात एवढ्या रात्री गाडी ढकलून म्हणजे लय बेकार अनुभव. असल्या पावसात एवढ्या रात्री गाडी ढकलणं म्हणजे लय बेकार अनुभव. माझ्या बोलण्यावर त्यानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तो तसाच तिरक्या नजरेने माझ्याकडे पाहत होता, जसा कधी माणूस पाहिलाच नाही. मी पुढं जात हात करण्याजवळ रिक्षा थांबवली तर माझेच मित्र निघाले. काय रे विन्या, काय झालं? मी माझं मान रिक्षातून किंचितशी बाहेर काढत विचारलं. तसं तो एकदम खुश झाला आणि म्हणाला, खरंच रे, देवासारखा आलास. फिल्मचा शेवटचा नऊ ते बाराचा शो बघून येत होतो रे. पुलावर आलो आणि नेमकं पेट्रोल संपलं. त्याचं बोलणं ऐकून मी म्हणालो, तुमची तर कायमचीच बोंब. थांब, गाडीतलं थोडं पेट्रोल देतो. तसा तो म्हणाला, अरे तुझा मोबाईल कुठं आहे? तुला विचारायला तुझ्या गर्लफ्रेंडचा पन्नास फोन येऊन गेलेत आम्हाला. तिचा बर्थडे आहे ना, तिचा फोन का उचलला नाहीस? त्याचं बोलणं ऐकून डोकंच फिरलं. उद्या कॉलेजला गेल्यावर काही खरं नाही. माझा मोबाईल घरी विसरला होता आणि तोही सायलेंटवर होता. मी काही बोलायच्या आत पुन्हा विचारू लागला, एकटाच कुठं जात आहेस? इकडे कुणाला आणायला निघालास का? इकडे कुणाला आणायला निघालास काय? त्याचं बोलणं ऐकताच मी मागे पाहत म्हणालो, एकटा कुठं? पॅसेंजर आहे ना मागे.
पण मागे कुणीच नव्हतं. झटकन खाली उतरलो. आजूबाजूला पाहिलं, पण तो माणूस कुठंच दिसत नव्हता. मला आता भयंकर राग आलेला. अरे, एक माणूस होता, त्याला घेऊन चाललेलो. च्यायला, इतक्यात पळून गेला. तुम्ही गाडी ढकलत आहे हे मी त्या पॅसेंजरला सांगत होतो. माझं बोलणं ऐकून विनोद जरा वैतागतच म्हणाला, मी तुझी रिक्षा खूप लांबून बघत होतो. मला तर कोणीच उतरून गेलेलं दिसलं नाही. मी तुझी रिक्षा खूप लांबून बघत होतो. मला तर कोणीच उतरून गेलेलं दिसलं नाही. माझं डोकं चक्रावलं. इतका वेळ त्या माणसासोबत मी बोलत होतो आणि इतक्यात गेला कुठं? शक्यच नाही. पैसे द्यायला लागतील म्हणून पळून गेला असेल. जास्त विचार न करता मी त्यांना रिक्षातील थोडं पेट्रोल पाईपने काढून दिले आणि तिथून मागे फिरलो. खूप राग आला होता. च्यायला, इतकं लांब येऊन फुकट पेट्रोल जाळलं. त्या विचारातच रिक्षा चालवत होतो. पावसाचा जोर किंचितसा कमी झालेला होता. वाहनांची किरकोळ ये-जा सुरू होती. काही वेळातच एक आराम बस मला ओव्हरटेक करत हायवेखालील पुलातून शहराच्या दिशेने गेली. मीही त्या पुलाखालून शहरात जायला टर्न घेतला. तशी माझी नजर पुलापासून थोड्या दूर बस स्टॉपमध्ये उभ्या एका दाम्पत्यावर दाम्पत्यावर गेली. कुठं जायचं विचारायला गाडी त्यांच्या जवळ नेली, पण मी काही बोलणार तोच त्यांनी मला हात करून थांबवलं. ते आत बसले तसं मीटर सुरू करून निघालो. त्यांना थोडं दूर जायचं होतं. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणाकडे आमचा प्रवास सुरू झाला. रात्रीचा एक दीड वाजला असेल. त्यांना घेऊन माझी रिक्षा पुढे निघाली. काचेवर पडणारे पाणी बाजूला करत व्हायपर एकसारखा फिरत होता. आभाळ लख्ख काळोखाने भरलं होतं. पावसाची रिपरिप सुरूच होती. रस्त्यात काही ठिकाणी खडे खड्डे आणि त्यात साठलेले पाणी. त्यामुळे मी जरा जपूनच चालवत होतो. दोन्ही बाजूला वडाची मोठमोठी झाडं. मी आरशातून थोडं मागे पाहिलं तर दोघे गप्पा मारण्यात व्यस्त होते. पण मी यासाठी पाहिलं की ते पळून गेले की अजून आहेत. थोड्या वेळात मला समोर एक माणूस दिसला, जो शांत उभा होता. मी रिक्षा त्यांच्या जवळ नेली आणि डोकंच फिरलं. मी रिक्षा त्यांच्या जवळ नेली आणि डोकंच फिरलं. मी त्याला ओळखलं होतं. त्याच्याकडे पाहताच म्हणालो, ओ काका, पैसे न देताच मगाशी रिक्षातून पळून गेलात. चला पैसे द्या.
ओ काका, पैसे न देताच मगाशी रिक्षातून पळून गेलात. चला पैसे काढा. रिक्षात बसलेलं दाम्पत्य थोडं घाबरलं. पण मी घडलेली हकीकत सांगितली तसे दोघेही त्या माणसाला पैसे देण्यासाठी बोलू लागले. ओ काका, माणूस बघितला नाही का कधी? खूप झालं. ओ काका, माणूस बघितला नाही का कधी? खूप झालं. चला पैसे काढा. माझं बोलणं ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर काहीच भाव दिसत नव्हते. ते शांतपणे म्हणाले, पैसे हवेत का? देतो. तसा त्यांनी आपला चष्मा काढून वरच्या खिशात ठेवला आणि म्हणाले, बाळ, थोड्याच अंतरावर माझं घर आहे. मला तिथं सोड, तुला पैसे देतो. त्याचा केविलवाणा चेहरा पाहून मीही तयार झालो. पण मध्येच वरच्या आरशातून मागे पाहत ते सर्व असल्याची खात्री करू लागलो. तो पण काका तसाच एकटक मला पाहत होता. काही अंतर पुढे एका अरुंद पुलावर आलो. पावसाचं पाणी पुलाखालून वेगाने वाहत होतं. त्यातच पावसाळी बेडकांचा कर्कश आवाज, खूपच भयाण वातावरण होतं. इतक्यात त्या काकांनी मला गाडी थांबवायला सांगितली. इतक्यात त्या काकांनी मला गाडी थांबवायला सांगितली. मी रिक्षातून मान डोकावत आश्चर्यानं आजूबाजूला पाहिलं तर कुठंही घर, वस्ती काहीच नव्हतं. दाट काळोख आणि भयाण शांतता पसरली होती. मी त्याला म्हणालो, काका, पुरेसे पैसे नसतील तर द्यायचे राहू देत. तुमच्या गावात सोडतो. तोच मागे बसलेल्या बाई म्हणाल्या, काका, तुमचे पैसे आम्ही देतो, पण अशा ठिकाणी इतक्या रात्री उतरू नका. पण त्यांनी काहीच ऐकलं नाही. शेवटी ते उतरले. चष्मा घालत त्यांनी खिशातून पाकीट काढलं. पण पैसे काढताना त्यांच्या हातातून दहा रुपयाची एक नोट खाली पडली. ते खाली वाकणार तोच मी म्हणालो, थांबा काका, मी उचलतो. मी खाली वाकून नोट घेणार तोच काळजात चर्रकन झालं. भीतीनं अक्षरशः घाम फुटला. जीव आता जातोय की मग जातोय अशी अवस्था झाली. कसलाच विचार न करता रिक्षा चालू केली आणि सुसाट निघालो. मागे बसलेले दाम्पत्य मला आश्चर्याने म्हणाले, अहो, अचानक काय झालं तुम्हाला? मगापासून पैसे द्या म्हणून त्यांच्याशी भांडत होता ना? आणि आता तसेच चाललाय. निदान पैसे तरी घ्यायचे त्यांचे. निदान पैसे तरी घ्यायचे त्यांचे. आरशातून त्यांच्याकडे पाहत म्हणालो. कोणीच मागे त्या माणसाकडे बघू नका. इथून बाहेर पडूया, मग सांगतो. माझं बोलणं ऐकताच दोघेही म्हणाले, काय झालं? इतके का घाबरलाय तुम्ही?
माझं बोलणं ऐकताच दोघेही म्हणाले, काय झालं? इतके का घाबरलाय तुम्ही? काही नाही, चेहऱ्यावरील भीती लपवत मी म्हणालो. त्या दोघांना माझं वागणं विचित्र वाटत होतं. एकमेकांकडे पाहत ते शांत बसून राहिले. मी आरशातून त्यांच्याकडे पाहत म्हणालो, भाऊ, या रस्त्यावर काही ॲक्सिडेंट वगैरे झालेले आहे का? माझं बोलणं मध्येच थांबवत त्या बाई म्हणाल्या, समोर कोणीतरी आहे. मी रिक्षाच्या लाईटच्या प्रकाशात समोर पाहिलं. काही समजायच्या आतच त्या बाई पुन्हा म्हणाल्या, अहो, हे काका मागेच उतरले होते ना, मग हे इतक्यात पुढे कसे आले? हायपरने काचेवरील पाणी बाजूला करत पाहिलं आणि काळजाचा ठोकाच चुकला. अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. अंग थरथरत होतं, पण तसंच धाडस करत मी आरशात पाहत मागे बसलेल्या नवरा बायकोला म्हणालो, बाईसाहेब, तुम्ही अजिबात घाबरू नका. भाऊ, तुम्ही बाईसाहेबांचे डोळे बंद करून दाबून धरा आणि भाऊ, तुम्ही पण तुमचे डोळे गच्च बंद करा. कोणीही त्यांच्याकडे चुकून पण बघू नका. देवाचं नाव घ्या, आता तोच तारेल, म्हणत मी गाडीचा वेग वाढवला. मी त्या दोघांना धीर देत होतो, पण खरं तर मी आतून हादरून गेलो होतो. रस्त्यावर तोच माणूस उभा राहत हात करत होता. त्याला पाहण्याचं धाडस होत नव्हतं, पण मन ऐकत नव्हतं. थोडं धाडस करून तिरक्या नजरेने बघितलं. अचानक तो आपल्या रक्ताने बरबटलेला चेहरा अक्राळ विक्राळ करत कण्हू लागला. खालचा जबडा तुटून लोंबत होता. त्यांचं अंग चिरडल्यासारखं जखमांनी भरलेलं. पांढरा शर्ट रक्ताने आणि चिखलाने भरलेलं, पूर्ण भिजलेलं. चष्म्याच्या काचा फुटून दोन्ही डोळ्यांमध्ये घुसल्या होत्या. त्यांची ही अवस्था पाहून वाटलं की एक दोन नव्हे तर कित्येक अवजड वाहनाखाली सापडून त्यांच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या असाव्यात. जोरजोरात कण्हत लंगडत लंगडत चालत आपल्या रक्ताळलेल्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहत म्हणाला, थांब रे, तुझे पैसे घे. ही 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 ही. त्यांची भयानक अवस्था त्यांची भयानक अवस्था आणि त्याहून विद्रूप हास्य ऐकून मेंदूत झिणझिण्या आल्या. मागे बसलेल्या त्या बाई डोळे बंद असूनही थरथरत अक्षरशः घाबरून रडू लागल्या. पण काही विचार न करता रिक्षाचा वेग तसाच ठेवला. डाव्या बाजूच्या आरशातून मागे पाहिलं तर तो अजूनही आमच्या मागे येत होता. मागे बसलेले दोघे पती-पत्नी अक्षरशः हादरून गेले होते. आपल्या नवऱ्याला बिलगून त्या बाई रडत होत्या आणि थरथर कापतही होत्या. मी दोघांनाही सांगितलं की तुमचं गाव येईपर्यंत डोळे उघडून बाहेर पाहू नका. माझ्याही काळजाचा थरकाप उडाला होता. काळजाचे ठोके मला स्पष्ट जाणवत होते. अजूनही धोका टळला नव्हता. त्याची हद्द संपेपर्यंत आम्हाला तसं सोडणार नव्हतं.
श्वास रोखून मी रिक्षा चालवत होतो. वरील काचेतून मागे पाहिलं तर दोघे पती-पत्नी अजूनही डोळे बंद करून थरथरत होते. मीही आज मनापासून घाबरलो होतो. समोर पाहत रिक्षा चालवू लागलो. तोच एक पांढरी तोच एक पांढरी क्षणापुरती दिसली, गायब झाली तसं अंगावर काटा राहिला उभा राहिला. ते दोघे तसेच भीतीने थरथरत खाली मान घालून बसले आणि त्यांच्या शेजारी ती पांढरट आकृती दिसू लागली आणि पुन्हा नाहीशी झाली. काही अंतरापर्यंत हा लपंडाव चालूच होता, पण त्यांच्या नजरेत न बघता मी रिक्षा तशीच वेगात नेत होतो. गावचे स्मशान ओलांडून पुढे आलो आणि अचानक मागून आलेल्या एका भयानक आवाजाने कानठळ्या बसल्या. चुकलास, चुकलास, चुकलास. आवाज इतका भीषण होता का तिघेही हादरून गेलो. मी बाजूच्या आरशात पाहिलं तर पांढरट आकृती तशीच उभी मागे मागे सरकत नाहीशी झाली. समोरच्या आरशात पाहत त्या नवरा बायकोंना धीर दिला, बाईसाहेब, आता घाबरायची गरज नाही, त्यांची हद्द संपली. पण त्या इतक्या घाबरल्या होत्या की अजूनही डोळे उघडायला तयार नव्हत्या. डोळे गच्च मिटून ढसाढसा रडू लागल्या. त्यांचा नवरा म्हणाला, अगं गेला तो, पाच मिनिटात आपल्या गावात पोचतोय. गावातील खांबावरील लाईट दिसल्या तसा आम्ही सुटकेचा निःश्वास टाकला. त्यांनी मला सांगितलं, अहो त्या ठिकाणी नेहमी अपघात घडतात. परवाच एका अपघातात दोघे जागेवरच संपलीत. पण तुम्हाला कसं समजलं ते भूत आहे? आरशातून त्यांच्याकडे पाहत मी म्हणालो, मला पैसे देताना त्यांचे पैसे खाली पडले. ते घ्यायला खाली वाकलो तसं लक्ष त्यांच्या पायावर गेलं. त्यांचे दोन्ही पाय रक्तानं भिजलेले आणि उलटे होते आणि म्हणून तिथून वेगात बाहेर पडलो. त्यांच्याशी बोलता बोलता माझं लक्ष काही अंतरावरील एका डिजिटल बोर्डवर गेलं. खांबावरील लाईटच्या प्रकाशात तो स्वच्छ दिसत होता. आता मात्र डोकंच सुन्न झालं. भीतीनं डोळे पांढरे झाले. अंगाचा थरकाप उडाला. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हादरून गेलो. ढोल वाजावा तसं काळीज दणदण धडकत होतं. अंगातील सारी शक्ती एकटून जोराने ओरडावं, किंचाळावं असं वाटलं. तोच मागून हळूच त्या बाईने आपले रक्ताने आणि चिखलाने माखलेले हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि खस्स करून आपली नखे रुतवली. वेदनेनं माझा कळवळला तशी मागून माझ्या कानाजवळ येत त्या पुटपुटल्या, त्यांचे उलटे पाय दिसले आणि आमचे पाय कसे आहेत हे कुठे बघितलंस? एवढं बोलून ती भरट्या आवाजात एक भीषण हास्य करून जोरात किंचाळली. आरशातून मी मागे पाहिलं तसं काळजी तसं काळीज छाती फाडून बाहेर यावं असं हादरलो. तिचा नवऱ्याची पण तीच अवस्था होती. आपले दोन्ही डोळे मोठे करून दोघांनी आपला रक्ताळलेला जबडा पसरला आणि भयाण हास्य केलं. आता माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. असं वाटलं हा माझ्या आयुष्याचा शेवटचा आहे. एका क्षणात आई, वडील, मित्र, मैत्रीण आणि गर्लफ्रेंड सर्वांचे चेहरे डोळ्यांसमोर उभे राहिले. डोळ्यांवर अंधारी आली तशी माझी रिक्षा जोरात लोखंडी खांबावर धडकली आणि बेशुद्ध झालो. त्या डिजिटल बोर्डवर त्याच पती-पत्नीचे फोटो फोटो लावलेले जे रिक्षात होते आणि खाली लिहिलेले, आमचे परममित्र आणि त्यांच्या पत्नीचे अपघातात दुर्दैवी निधन झाले. त्यांना भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली. शुद्धीवर शुद्धीवर आलो तेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो. डॉक्टर माझ्या शेजारीच कोणीतरी ऑपरेशन करत होते. ऑपरेशन चिरफाड असल्या गोष्टी पाहत धाडस होत नाही. त्यामुळे लगेच बाहेर आलो तर समोर माझा मित्रपरिवार दिसला. काही बोलणार तोच समोरून दोन वॉर्डबॉय एका जखमी, निपचित पडलेल्या मुलीला आत घेऊन गेले. कदाचित ती संपली होती. तिला बघून थोडं वाईट वाटलं. इतक्या समोरून जखमांनी भरलेली अगदी तशीच मुलगी रागाने माझ्याकडे एकटक पाहत चालत होती. मी ओळखत आता हिच्यासारखीच एक जखमी मुलगी आत गेली. रखरखत्या नजरेने ती मुलगी माझ्याकडे पाहत त्या रूममध्ये गेली आणि माझी नजर रूमच्या बाहेर वर लिहिलेल्या बोर्डवर गेली आणि त्यावर लिहिलेले शब्द वाचून मेंदूत लाल मुंग्यांचं वारूळ उठल्यासारखं झालं. आता मात्र मेंदू बधीर झाला होता. तसंच धावत आत गेलो आणि समोरचं दृश्य पाहून विचार करायची शक्तीच संपली. सर्व काही कल्पनाशक्तीपलीकडे होतं. आता ऑपरेशन नाही, पोस्टमॉर्टम सुरू होतं. तेही माझ्या शरीराचं. ते पोस्टमॉर्टम सुरू होतं. या घटनेनंतर लगेच माझ्या आई घर सोडून गेले. आजही पण मी माझ्या आजही छोट्याशा रूममध्ये असतो. या घटनेला सात महिने उलटून गेले आहेत. काही दिवसापूर्वी शेजारची मुलं क्रिकेट खेळताना बॉल ही माझ्या रूमच्या खिडकीतून काच फुटून एक तुकडा निघाला. तो बॉल माझ्या रूममध्ये पडलाय. बॉल कोणीच न्यायला आलं नाही. माझ्या रूमचे सर्व लाईट बंदच आहेत आणि नेहमी बंदच असतात.